हे सगळं तारपालावर आहे ना जत्रा नाता लग्नाने. तो समोर मंदिर दिसते ना, मागे जत्रा आहे बघा. हे बघ आवरी जत्रा जत्रा. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा के टी ब्लॉगमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर बराच महिना म्हणजे एखाद महिना झाला असेल माझा ब्लॉग येत नाही, कारण की थोडी घरामध्ये गडबड झाली होती, त्याच्यामुळे ब्लॉग मी अपलोड केलं नाही. तर आज चाललो आम्ही जत्रेला कुयाला. पोरा पण आल्या, नऊ वाजल्या, टाईम झालाय पक्का. आपले मेंबर आल्या, रिक्षा घेऊन जाणार आपले. अरे ऐक का करा. हा पांडुबाई, हा रिक्षा रेडी. एक दोन तीन सात जण आहो आम्ही, सात जण. तर चाललो आता सात. मंग्या पुढे गेलाय, बघू सासूरवाडीला गेलाय मंग्या. मंग्याला फोन करू. हा जत्रण आता डायरेक्ट जत्रण भेटू आम्ही, बघू कावडी मजा येते. पालणं बिलणं आल्या का नाही माहिती नाही, जाऊन जत्रण बघू तेव्हा आता मजा येईल. चला जत्रण भेटू आता.
पोहोचलो आम्ही चिंबीपाडा नाक्यावर.
तो यो आहे चिंबीपाडा, आपल्याला आतमध्ये इकडे जायचं आहे.
आपल्याला अजून आत जायचं आहे.
इकडं असते ती जत्रा, कुये गाव.
बघू शकता पुढे जत्रा.
ही पार्टी आहे पण
पोचलो फायनली. पांडू कसा वाटला जत्रा पोचून?
मस्त वाटला. पालना नाही यंदा.
पालणं नाही यंदा, पालणं काय नाही, फक्त थोडंसं एक होडी आले. बघू आता नाचू आता जाणार. डीजे तर लावले, डीजे असते. हे बघ कसं चालले. देऊळ आहे आतमध्ये, पांड्या मंदिर दाखवतो आता. आतमध्ये जातो, पाया भरून येतो. या मंदिर आहे कुहे गाव चिंबीपाडा, गावदेवीचाच मंदिर आहे. जत पाया पडलो आता, जत्रा फिरताव थोडाफार, बघू कशी जत्रा आहे. चौघ तिकडं तिघ चौघ गेले ना तिकडं, आम्ही चौघच राहिले आता. बघू म्हण्या बघ ना.
जत्रा आले हो, पालणी बिलणी काय नाही आलेली, नाश्ता करायला लागले हो. हे बघ शोरमा काय लागलं, शोरमा. भूक लागली जाम. हे बघा भूखाला उमरा बघ.
आम्हाला तर द्यायचं नाही, आमचा उपास सांग.
पालणे इथं असताना मोठं पण काय यंदा आलं नाही काही. एक फक्त बारका आले पालना, एक होडी आले, बुगी बुगी आले आणि बस आपला. अरे हे माणूस बासकलेलं ते आता भेटलं.
हे बासकले आता भेटलं.
हे बघ त्यांच्या कोपऱ्याने येणार त्या आयला काय रे.
बस बस.
आम्ही बघ आम्ही गावगावची फिरतो पण हे बासकलेलं माधर चौक चाल जत्रान.
बारकी पोरा.
हे जत्रान कवा आलं ना का कुयाचे?
हो चला तिथं कोणला काय घ्यायचं आहे?
हा
चला तिथंच बरं जावं आता.
वहिनीसाठी गिफ्ट घ्यायला लागलाय त्या बघ.
काय रे?
स्टन बाज बघ का करतो तो. हे बाबा ना पडला तर काम पेट. ते बघ तीस रुपये मला घेतलंय.
हे हांडुल्याचा गुरु गेला
फुल फुल गर्दी झाली आता, टायमिंग पण झाला ना, गर्दी पण वाढले. ते बघ कवरी लाईन लागले, मागं पण लाईन लागले, आम्ही मधीनच अडकले.
पवन
टोचन लावा लागेल.
पवन आमचा ड्रायव्हर आहे, पण ड्रायव्हरला पण
शेवटी घेतलाय गॉगल. आता बघू आरशान कसा, आरशान कसा दिसतोय तो, कसा दिसतोय, कसा दिसतोय.
बा बरा दिसतोय का? हे कमेंट मध्ये सांगा कसा दिसतो.
कुठला वाईटवाला?
लहान पाहिजे तेवढं, पण आता कोणता पसंत नाही द्यायचं.
ये हो निघाल ना.
ओ ओ निका ओ आगेवाला हा
हो हा वय
बघू आता प्रदीप कसा कोण लावतोय रे.
पांड्या
कंडू चल लाव पटकन,
यो बा आरसा याच्यावर. पुढं झाला.
पहिला लाव ना आरसा, मग ये ना आरसा आम्हाला बघून दे, ये आम्ही दिसतो.
याने लावलास का रे? बरा दिसते का दाखव इकडं. नाही म्हणा बरा दिसते का? बरा दिसतंय.
हो एक नंबर. कमेंट मध्ये सांगा पांड्याचा पण कसा दिसतोय असा.
पांड्या कसा दिसतोय?
बरं झाला, चला आता पुढं बघू. रानांची वाघा इकडं आणून टांगवलं.
तो वाघ ना इथं आहे,
हा यो वाघ यो इथं आहे.
बांधली की नाही
बाबू इकडे बघ, बाबू इकडे बघ. हा यो वाघ इकडे
वाघ आहे.
ससा इकडे टांगले रानांची वाघा.
समजा पण आहे
नाही डंपरा कुठे गेला
हो पांड्या इथं आहे.
पांड्या? काय घेतो टोपी?
बाटली दिले परत
टोप्या होत्या मस्त कलर कलरच्या, पण आमचे बा डोकी बारकी पडतात.
गोदला चल कुठं तो ना आपल्याला आपल्याला पाहिजे आपल्याला पाहिजे.
हा त्याला
हे बघ काय आलं. हे रागान बघतोय तिघ जण.
हा इकडं मी हातवरती
कोण
आहे तेवढ्याला बघा.
ला पडवला
तू सांगत होता ना यावर असा काम असे लग्न केले का
फसवून पडला यो म्हणा काय जाता फसवून.
फसवून पडलाय. असा काम असते बघ तेव्हा लग्न लवकर नाही करायची.
बसवला मला.
देख ए काय म्हणतो लगीन लवकर करू नको पण रे लगीन लवकर करू नको ए लगीन नको लवकर करू. या बघ कसं काम. हा अले बाई अले.
बड़ा हरामी हो बेटा।
हे बघ आता ओढीन बसतो आम्ही. तिकीट काढायला लावलंय बघ. पाच तिशे तिकीट काढता साठ रुपये तिकीट आहे. दे रे बाई ए बाई पाच दे पाच मोजून घे. जास्त आहे का कमी आहे ना?
पाच घेतलं ना आम्ही.
पाच तिकीट घेतलं. चल नाही चल रे चल तिकीट घेतलंय चल. हा चल फ्री ना प्रदीप नाही बस चल.
आम्ही याच्यान झालो याच्यान पण पहिले पहिला लाईनीला लागलो आम्ही. लाईनीनंतर मग मंगाची ये आम्ही इकडं. आली आली आली. हा कुमार इकडं आम्ही आम्ही ये इकडे बघू देवला. हा काढ ना. झाला चालू ओढका आमचा.
पैसे कापला आमचा, आता आम्ही उतरतो.
हो, फायनली आम्ही ओढींशी निघलो आता पोहत पोहत.
किनारीवर
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो रहा है।
निघलो आता.
आता नाताला चालल्या.
बास ओढीच्या पोहत निघेल का?
बास नाही रे, आम्ही आम्ही काय रे भांड्या, हे बघ हे ओढीन बसलेलो आम्ही.
याला तंबाख
आता नाचाला चाललो, नाचाला ना आता घरा डायरेक्ट नाचलो का.
डबीच्या तंबाखीचा नीट
हे नाचा शिरल्या ने बघ, फुल मजा असते नाचाची, डीजे चालूच असते. ह्यो देऊल आहे आणि इथं पालखी निघत नाही पण नाचाची मजा असते. हे सगळं तारपालावर आहे ना, जत्रा नाता लग्नाने. तो समोर मंदिर दिसते ना, मागे जत्रा आहे बघा. हे बघ गौरी जत्रा, जत्रा फिरून टाकायच्या बदली नातान तारपालावर. हे बघ कसा गाव.
हा किती लावलं?
आपला नंबर लागतो का?
हा किती लावलं?
नंबरवर वीस वीस ते दोनशे.
तुला कसं वाटतं? हा चिंबीपाडा कोयाच्या जत्रेत तुम्हाला कसं वाटतं?
कसं वाटतं तुला बोल ना, बघून एकदम छान वाटतं.
लावेल त्याला पावेल. हे बघा, लावेल त्याला पावेल. इकडे
चम्मच से खाओ, पैदल आओ, टैक्सी से जाओ,
पैदल आओ, टॅक्सी से जाओ.
स्टॉप कर, स्टॉप कर, स्टॉप कर, बस झाला.
स्टॉप कर या.
मिठाई चांगली आहे आणि मिठाई घेऊन ना निघतो आता घरी. मिठाई
फिनिश की
फिनिश.
वीस रुपये, वीस रुपये बरं लग पाहिजे.
आता चाललो करा आम्ही, बस व्हिडिओ एंड करता. व्हिडिओ आवडली तर लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब करा. आता चाललो करा, जाम टाईम होईल, एक वाजला.
तीन वाजला जाता जाता
तीस रुपये दिलं ना पोराला.
तीस नाही, वीसची लावलेली, पन्नास त्याला दिलं.
एक तेरा रिमोटची गाडी कुठे भेटली? आम्ही कसं भेटत नव्हत्या.
चोरला ते आम्ही.
बसू नको त्याच्यावर.
बसलाय.